नमस्कार, माझ्यासमोर तुषार सर आहेत आत्ता. मी Dr manoj patil. त्यांच्या वडिलांना आपण आपले हे प्रोडक्ट्स दिले होते, तर त्यांना खूप छान पद्धतीनं फरक पडला आहे. तर त्यांच्याकडूनच आपण थोडंसं आपल्या प्रोडक्टचा जो काही रिझल्ट आला आहे त्याबद्दल माहिती घेऊया. तुषार सर, तुमचं नाव सांगा की पूर्ण.
माझं नाव तुषार भीमराव सेठ.
ओके, गाव?
गाव घुणकी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
ओके, Yes yes yes. बरं, आपले हे प्रोडक्ट्स वापरण्यापूर्वी काय त्रास होता पप्पांना?
पप्पांना खरं तर कॅन्सरचा त्रास आहे.
ओके.
पेट स्कॅनिंगचं पोटाला मोठ्या आतड्याला गाठी आहेत, ट्यूमर आहे.
हं, हं.
आणि आम्ही कमांड हॉस्पिटलला केमो त्यांचे घेतले होते.
ओके.
17 ते 18 केमो झाल्यानंतर खूप विकनेस आला होता त्यांना आणि केमोचं पूर्ण अंग वगैरे हे झालं होतं, झोपूनच होते बेडवर.
बरं बरं बरं. बरं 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 बरं.
आणि हे औषध घेतल्यानंतर पूर्ण आता विकनेस वगैरे कमी झाला आहे आणि पेशी वाढली.
ओके.
ज्या केमोमुळे ज्या पेशी मारल्या म्हणजे मेल्या होत्या त्याच्यात तो पूर्ण रिकवर झालेली आहे.
हां हां. रिकवर झाले. Okay okay. म्हणजे आपले हे प्रोडक्ट्स वापरण्यापूर्वी त्यांना जो विकनेस होता, बराच त्रास होता, तो तो बऱ्यापैकी त्रास आपल्या प्रोडक्टनं काय झाला, कमी झालेला आहे.
हो, बराच त्रास कमी झाला. हो,
पहिल्याच महिन्याचं मला वाटतं, पहिल्याच.
पहिलाच महिना होता.
Okay okay. आता परिस्थिती काय आहे पप्पांची म्हणजे?
पप्पा आता जरा थोडं म्हणजे बेडवर जे झोपून होते ते आता जरा चालतात आणि बऱ्यापैकी म्हणजे कवर झालेले आहे.
हां. ओके. हो, चांगला फरक पडला पहिल्याच महिन्यात.
चांगला फरक पडला.
Yes yes. म्हणजे या प्रोडक्टचा वापर केल्यामुळे तुम्ही समाधानी आहात.
हो सर, हो.
Yes yes. मग इतर लोकांना काय सल्ले द्याल तुम्ही या प्रोडक्टबद्दल, वापरण्याबद्दल?
नक्कीच सर, चांगला रिझल्ट आहे प्रोडक्टचा. आणि म्हणजे बाहेर औषध वगैरे म्हणजे इतके पैसे जातात की त्यांना म्हणजे पैसे गेल्यानंतर काय नाही, पण ते फरक पडला पाहिजे आणि रिझल्ट आला पाहिजे.
हां. फरक.
तर या म्हणजे प्रोडक्टनं रिझल्ट आहे.
बरोबर बरोबर. Yes yes. म्हणजे आपल्या ह्या पप्पांना पोटाचा कॅन्सर नाही का, पोटाचा कॅन्सर होता, त्यासाठी तुम्ही भरपूर ट्रीटमेंट केली होती.
पोटाचा कॅन्सर. हो हो, 17 ते 18 केमो झाले सर.
केमो किती झाले होते? 17 ते 18 केमो झाले होते, त्यामुळे विकनेस भरपूर आला असणार आहे.
हो, विकनेस वगैरे भरपूर आला.
आणि तो सगळा आपल्या प्रोडक्टनं पहिल्याच महिन्यात चांगला बरोबर.
कवर झाला.
पप्पा पण बोलले माझ्याबरोबर बहुतेक परवा.
हो हो,
छान छान छान. चालेल, काय हरकत नाही. हां, धन्यवाद.
चालेल.